हे गुढीवस्त्र शिवण्यासाठी इथे मी 2 खणाचे कपडे वापरलेले आहेत आणि त्याला असं बाजूनी ह्या टिपा मारून घेतल्या. आता याची जी रुंदी आहे दोन्ही कपड्यांची ती आधी मी मोजून घेणार आणि जर कुठे हे कमी जास्त असेल तर ते आताच अजून थोडंसं बाजूनी दुमडून घेणार. हे बघा, आता हे हिरवं जे कापड आहे हे थोडंसं जास्त आहे, त्यामुळे हे मी अजून थोडंसं दुमडून आतमध्ये शिवून घेते आणि त्यानंतर मग आपण पुढे जाऊ. आता या दोन्हींची रुंदी मी सारखी करून घेतली आणि इथे सगळीकडे मी 5 नंबरची टीप वापरणार आहे, ज्यामुळे संध्याकाळी गुढी उतरवल्यानंतर ज्या वेळेला मला या कपड्यांची आवश्यकता भासेल त्यावेळेला त्या सगळ्या टिपा मी आरामात सोपेपणे उसवू शकेन आणि त्याला जास्त भोकं पण पडणार नाहीत. आता हे झाल्यानंतर हा जो भगवा कपडा आहे हा मला वर ठेवायचा आहे, म्हणून हा मी इथे खाली ठेवणार हिरवा, आणि हा जो भगवा कपडा आहे हा इथे असा व्यवस्थित ॲडजस्ट करून घेणार आणि त्यावेळेला हेही बघणार की खालचा जो पदर आहे तो कुठेही वर दिसून चालणार नाही. मग हे असं व्यवस्थित ठेवून घेणार आणि याला मी इथे एक अशी टीप मारून घेणार. एवढं एवढं अंतर ठेवलं तरी चालेल. आपल्याला केवढी गुढी लांब हवी आहे त्या हिशोबाने आपण हे अंतर ठेवायचं आहे. जर एवढी लांब हवी असेल तर एवढं ठेवायचं, कमी हवी असेल लांबी तर थोडंसं कमी ठेवायचं. इथे मी आता वरती शेवाळी कलरच्या दोऱ्याने एक टीप मारून घेणार आहे. वरनं शेवाळी कलरचा दोरा वापरणार, खालनं कुठलाही दोरा वापरला तरी काही हरकत नाही. बॉबिनला फक्त वरती शेवाळी कलरचा दोरा वापरायचा आणि हे असं व्यवस्थित ॲडजस्ट करून इथे एक इथे एक अशी त्याला मी टीप मारून घेते. या बघा, या 2 टिपा मी मारून घेतल्या. इथे थोडीशी मध्ये चूण आली पण काही हरकत नाही, ती आपण प्लेटमध्ये दाबून टाकू शकतो. आता इथे पण थोडंसं जरा असं टाचून घ्यायचं बाजूनी. आणि एक लक्षात घ्या, ही गुढी मला दिवसभरासाठीच फक्त हवी आहे, म्हणजे एका दिवसापुरतीच मला ही वापरायची आहे, त्यामुळे याला मी जास्त टिपा येणार नाहीत अशी काळजी घेणार आहे. त्यामुळे हे मी इथून इथपर्यंत थोडंसं शिवून घेणार, ज्यामुळे हे असं उचललं जाऊ नये मागणं त्या हिशोबाने. किंवा अजून पण मी एक करू शकते, ऑरेंज कलरचा दोरा वापरायचा आणि इथून पूर्ण इथपर्यंत एक टीप मारायची, पण ती वरून टीप जास्त दिसेल म्हणून मी ही इथून फक्त दाबून घेणार आहे, या बाजूने आणि त्या बाजूने. तर इकडनं एक टीप मारून घेणार आणि तिकडनं एक टीप मारून घेणार. या टिपा आपल्या साईडला गेल्यामुळे मी दोरा बदलला नाही, जर मध्ये टीप मारली असती तर मी ऑरेंज कलरचा दोरा वापरला असता. आता हे आपलं एवढं शिवून झालं. आता याला आपल्याला प्लेट्स घालून घ्यायचे आहेत. मग त्यासाठी याला 3-3 इंचावर अशा खुणा करून घ्यायच्या आणि प्लेट्स घालून घ्यायच्या.
3-3 किंवा 4-4 इंचावर खुणा केल्या तरीसुद्धा चालू शकतात. हे इथे कपड्याला थोडासा काहीतरी प्रॉब्लेम आहे, आत्ताच बघितलं मी, पण हरकत नाही, नवीन कपडा आहे त्यामुळे. इथे 3-3 इंचावर अशा खुणा करून घेते आणि जिथे आपण खुणा केल्या आहेत तिथे आपल्याला ह्या प्लेट्स घालून घ्यायच्या आहेत अशा. हे असं ठेवायचं आणि अशा पद्धतीने व्यवस्थित या हे इथे पण थोडासा प्रॉब्लेम येतोय म्हणून मी इथे पण एक टीप आधी मारून घेते, मग आपण त्या प्लेट्स टाकून घेऊ. आणि तसाही हा कपडा साईडला जाणार आहे, त्यामुळे जरी नंतर उसवताना हे कुठेतरी ह्याला जास्त भोकं पडली तर हा आपण जेव्हा आपण काहीतरी याच्यापासून बनवू त्यावेळेला हा आपण कापून टाकू शकतो. कारण मी ह्याला एकच सिंगल आतनं टीप मारलेली आहे, तर हा कापून टाकला आणि मधला कपडा आपल्याला वापरता येऊ शकतो. इथे एक दोन्ही बाजूनी इथे पण टीप मारून घेते. आता इथे प्लेट्स घालून आपण याला आधी टाचण्या लावून घेऊ.
खालची बाजू मॅच होईल असं बघायचं, वरची बाजू थोडीशी इकडे तिकडे झाली तरी चालेल. या बघा, अशा प्रकारे मी आता याला टेप या बघा, अशा प्रकारे याला मी आता प्लेट्स टाकून घेत्या. आता आपल्याला याची वरची टोपी बनवायची आहे. मग त्यासाठी माझ्याकडे मी क्विल्ट्स बनवते, म्हणजे दुपटी बनवते. त्या दुपट्यांमधनं राहिलेला एक भगव्या रंगाचा तुकडा माझ्याकडे आहे कपड्याचा, तो मी इथे काठीसाठी टोपी करणार आहे त्याची. मग ती आता कशी करायची ते आपण बघू. आता ती टोपी बनवण्यासाठी इथे मी भगव्या रंगाचं हे कापड घेतलेलं आहे. आपण आधी याची रुंदी मोजणार आहोत. ह्या ज्या आपण प्लेट्स टाकलेल्या आहेत याची रुंदी किती आहे ती बघायची. म्हणजे साधारण अंदाजे ही 4.5 इंच आहे आणि या कपड्याची रुंदी आपली 1 इंच जास्त पाहिजे. हा माझा कपडा इकडून थोडासा कमी आहे, मग मी हा असा आडवा वापरणार, हा असा ठेवणार आणि 5.5 इंचावर इथे हा थोडासा जास्त आहे तो कट करून घेणार, किंवा हे एवढंच ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. टीप मारताना मात्र आपण ती बरोबर अर्ध्या इंचावर मारून घ्यायची. म्हणजे हा जवळजवळ माझा 5.5 इंच हवा आहे तर 6.5 इंच आहे, म्हणजे 1 इंच जास्त आहे. मग टीप मारताना ती त्या पद्धतीने मारायची. असं केलं तरीसुद्धा चालू शकतं. हा बघा, आता हा मी थोडासा कमी करून घेतला, म्हणजे दोनही बाजूनी अर्धा अर्धा इंच माझं जाईल. आता इथे वरती थोडीशी जागा सोडायची आणि हा कपडा याला आधी इथे टीप मारून घेणार मी इथून इथपर्यंत. अगदी थोडीशीच जागा सोडणार, अर्धा इंच सोडली तरी चालते, पण कमी सोडली तरी काही फारसा फरक पडत नाही. फक्त उलटवताना आपल्याला व्यवस्थित लक्ष द्यावं लागतं. दोन्ही बाजूनी समान ही जागा सोडायची आणि इथे एक त्याला टीप मारून घ्यायची. आता ही पिन काढून टाकली तरी चालते. ही पिन आता काढून बाजूला ठेवू आणि इथे त्याला आपण या गोल्डन कलरची लेस लावणार आहोत. इथे तुम्ही दोरी मिळते राऊंड, ती लावली तरी चालते. तुम्हाला इथे खाली लटकन करायचे असतील तर ते सुद्धा तुम्ही करू शकता, पण मी काही लटकन वगैरे करणार नाही, कारण मला हे नंतर उसवूनच टाकायचं आहे ना, त्यामुळे मी आता लटकन करणार नाही. तसंही जेव्हा आपण याच्यावर तांब्या घालतो तर त्यावेळेला हे सगळं दोरी बिरी त्याची ती झाकली जाते, त्यामुळे लटकन नाही लावले तरी चालतील, पण तुम्हाला लावायचे असतील तर तुम्ही ते लावू शकता. आता ही दोरी अशी ठेवायची, म्हणजे ही लेस मी वापरली आहे दोरीच्या ऐवजी, ही अशी ठेवायची आणि इथे आतल्या बाजूनी ठेवून त्याला इथे एक छोटीशी टीप मारून घ्यायची. ह्या सगळ्या टिपा उसवता आल्या पाहिजेत अशा पद्धतीने मारायच्या, कारण खूप ह्याला घट्ट टाईट करत बसलं ना तर जास्त प्रॉब्लेम होऊन जाईल, नाहीतर मग ही हाताने सुईनी टाचून घेतली तरीसुद्धा चालू शकेल.
हे बघा, मी जास्त याला काही हे केलेलं नाही आहे, कारण ही बरोबर कपड्याची मधली बाजू येते. खूप इथे हे मारलं तर कपड्याला भोकं पडू शकतात आणि तसंही याच्यावरून दुसरा कपडा येणारच आहे, त्यामुळे इकडनं पण मी तशीच आता लेस लावून घेते ही. आता हा वरून जो कपडा लावायचा आहे त्याला इथे एका बाजूला टीप मारून घ्यायची, अशी अगदी बारीक टीप मारायची. ही अशी टीप मारून घेतली. आता हे बरोबर इथे याच्यावर ठेवायचं आणि अर्धा इंच अंतर जे आपण इथे सोडलेलं होतं ते बरोबर मॅच करून घेऊन याला तीनही बाजूनी शिलाई मारून घ्यायची. ही अशी मी याला टीप मारून घेतली, पण याला टीप मारायची माझ्या लक्षात नाही, त्याला पण मी एक अशी टीप मारून घेते आणि ही टीप आपली अशी आतल्या बाजूने राहणार आहे इथे अशी, म्हणजे ही याच्यावर व्यवस्थित अशी अशी राहील. तर ही टीप मी याला आधी मारून घेते. आता हे याच्यावर ठेवायचं आणि इथे
तुम्हाला ही दोरी वरती आहे.
हे बघा, हे असं ठेवायचं आणि बरोबर अर्धा इंच मार्जिन सोडून याला इथून टीप मारून घ्यायची तीनही बाजूंनी.
काय रे बाबा. आणि नंतर ही जी टोपी आहे ही अशी उलटवायची. हे बघा, अशा प्रकारे आपलं हे गुढी वस्त्र आता तयार झालेलं आहे. ही समोरची बाजू आहे, इथे मी टीप मारली नाही, हवी तर तुम्ही ती इथे पण असं जरा जोडून घेऊन टीप मारली तरी चालते. मी मुद्दामच ही टीप मारली नाही कारण मला याला जास्त भोकं पडू द्यायची नव्हती, जेवढी आवश्यक आहेत तेवढीच. आता हा जो भाग आहे हा माझा तांब्याखाली लपला जाणार, त्यामुळे मी इथे हे असंच सोडलेलं आहे. हे कॉटनचा कपडा असल्यामुळे यांनी काही फारसा फरक पडणार नाही. जी काठी घालायची आहे ती आपण इकडून घालणार आहोत अशा पद्धतीने. आता मी तुम्हाला ही व्यवस्थित काठीला लावून त्याच्यावर तांब्या ठेवून दाखवते. आता इथे याच्या काही कुठे पिना लावलेल्या होत्या या सगळ्या पिना आता आपण काढून टाकायच्या. आणि आता ही मी गुढी तुम्हाला काठीला लावून दाखवते.